आरक्षणासंदर्भात आता सरकारनं काढलेल्या GR वरून OBC समाज आक्रमक झालाय. आज बारामतीमध्ये OBC समाज बांधवांनी विराट मोर्चा काढलेला आहे. आता संघर्ष अटळ आहे, आपल्याला लढावंच लागेल असं म्हणत मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आवाहन आता लक्ष्मण हाकेंनी केल्याचं पाहायला मिळतंय. तर समाज बांधवांना सुद्धा त्यांनी आवाहन केलंय. दरम्यान साम टीव्हीशी बातचीत करताना लक्ष्मण हाकेंनी मराठा आरक्षणाच्या GR वर ताशेरेही ओढलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी सार्वजनिक ठिकाणी GR वाचावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
निषेध असो, निषेध असो, महाराष्ट्र शासनाच्या या GRचा निषेध असो.
हाके सर आपल्या सोबत आहेत आणि आजपासून ते संघर्ष यात्रेला सुरुवात करतात. निरा गावामधून त्यांचं जंगी स्वागत केलं जाणार आणि ते पुढं बारामतीमध्ये जाऊन सभा घेणार आहेत आणि सभेमधून आज ते काय संबोधतात आपण याबाबत त्यांच्यावर बातचीत करणार.
खरं तर हा GR न कळावा असा काही वेगळ्या भाषेमध्ये आहे का? असा काही कुठल्या फारसी भाषेमध्ये, हिब्रू भाषेमध्ये, कुठल्या इटालियन भाषेमध्ये आहे का? हा GR मराठीमध्ये आहे आणि या GRमधल्या प्रत्येक शब्दाला, कॉम्याला, वेलांटीला, ऱ्हस्व, दीर्घ सगळ्याला एक मिनिंग असतं. याच GRमध्ये गावातील, कुळातील आणि नातेसंबंधातील या तीन शब्दांनी एवढा घोळ घालून ठेवलेला आहे की लाखो सर्टिफिकेट महाराष्ट्रातला कुठलाही माणूस काढू शकतो. आणि असं जर झालं तर OBCचं आरक्षण एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये संपलेलं असेल. कारण ज्या लोकांपासून संरक्षण हवं होतं तीच लोकं जर या कटघऱ्यामध्ये आली OBCच्या, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या, तर OBCची लोकं त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकू शकत नाहीत. त्यांचं आरक्षण संपलंय. आरक्षणाचा मूलभूत अर्थ संपलेला आहे. आरक्षण हा प्रतिनिधित्वासाठी केलेला प्रोग्राम होता. तर हेच घटनेचं तत्व, अनेक सर्वोच्च न्यायालयांचे निर्णय, आयोगांचे निर्णय पायदळी तुडवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या गव्हर्नमेंट रिझोल्युशननं केलं आहे. ज्यावेळी गव्हर्नमेंट रिझोल्युशन निघतो त्यावेळी तो महाराष्ट्रातल्या भौगोलिक प्रदेशामधल्या लोकांना लागू होतो. मला सांगा, जर मराठा जर OBCमध्ये गॅजेटद्वारे येत असेल तर त्याच गॅजेटद्वारे इथल्या भटक्या विमुक्त जाती जमाती अ आणि ब प्रवर्गातले लोक बाय डिफॉल्ट STमध्ये जातील, धोबी बाय डिफॉल्ट SCमध्ये जाईल, नाभिक समाज अनेक राज्यामध्ये आता बेलदार वडार समाज STमध्ये आहेत, मग आता ही सगळी बाय डिफॉल्ट जातील तिकडं. जर हैदराबाद गॅजेटचा अर्थ या गव्हर्नमेंट रिझोल्युशनद्वारे असा असेल, नात्यातील, नातेसंबंधातील, गावातील आणि कुळातील माणसं जर त्यांच्याकडे एखाद्याकडे सर्टिफिकेट एकाकडे असेल तर त्याच्या ॲफिडेविटद्वारे ही माणसं बाय डिफॉल्ट STमध्ये जायला पाहिजेत नाही.
मग जर यावरूनच इतर ज्या जाती आहेत त्यांना याचा फायदा पण होतोय आणि तोटा पण होतोय ना.
तोटा होण्याचं काय कारण आहे? जर OBC मधल्या जातींना
पण सरकार ST मध्ये टाकायला तयार नाही, त्या संदर्भात त्यांचं आंदोलन.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.